मंडळी नमस्कार. या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण आज पाहूया की ज्यांची आधी लागवड झाली होती किंवा आताच कोणी लागवड करताय तर खताचा डोस कोणता द्यावा, बाजारातल्या उपलब्धतेनुसार आपण अनेक पर्याय तिथं दिले. तर बघा, कापसाला खताचा पहिला डोस तर तसं जर पाहिलं तर लागवडीपूर्वी आपण जे सऱ्या पाडतो किंवा रेघाट्या मारतो तेव्हा किंवा लागवडीसोबत, समजा लागवडीपूर्वी शक्य नाही झालं तर लागवडीच्या सोबत कापसाला खताचा डोस दिला पाहिजे. खत हे बियाच्या बाजूला 4 बोटं 6 बोटं अंतरावर टाकलं पाहिजे. इथेही शक्य नाही झालं तर लागवडीनंतर लवकरात लवकर, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी आधी लागवडी केल्या तेव्हा ओलावा थोडा कमी होता, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी खताचा डोस तिथे दिला नाही. मग खत कधी द्यायचं तर योग्य ओलावा झाल्याबरोबर जेवढ्या लवकर देता येईल तेवढ्या लवकर खताचा डोस आपण दिला पाहिजे. याचं कारण असं आहे की आपल्याला सुरुवातीला जास्त स्फुरद आणि पालाश जास्त द्यायचा आहे, जो की पिकाला 30 ते 40 दिवसानंतर उपलब्ध होणं चालू होतो. त्यामुळे जेवढा उशीर पहिला खताचा डोस द्यायला जेवढा उशीर होईल तेवढा उत्पादनावर त्याचा वाईट परिणाम होतो. कारण फॉस्फरस आणि पोटॅश हे पिकाला उशिरा जर उपलब्ध झाले तर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे जेवढ्या लवकर देता येईल तेवढ्या लवकर आपल्याला खताचा पहिला डोस द्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी सांगितलेलं असतं, एक तर लागवडीपूर्वी द्या किंवा लागवडीसोबत द्या, दोन्ही वेळेस शक्य झालं नसेल तर लागवडीनंतर लवकरात लवकर द्या. आता खत कोणतं द्यायचं, कारण बरेच खतं बाजारामध्ये कोणतं आहे कोणतं नाहीये, त्यामुळे तुम्हाला आता 4 पर्याय मी इथे देतोय. लागवडीसोबत किंवा लागवडीच्या आधी किंवा लागवडीनंतर जेवढ्या लवकर देता येईल तेवढ्या लवकर जर खत द्यायचं आहे आपल्याला, तर ज्याला 10-26-26 द्यायचं आहे ते एक तर 10-26-26 खत देऊ शकतो आपण, त्यात काही टाकायची गरज नाही. जे फॉस्फर 10% नत्र आहे, म्हणजे कमी प्रमाणात आहे, नत्राची जास्त गरज नसते. 26% स्फुरद आणि 26% पालाश, स्फुरद आणि पालाश दोन्ही जास्त प्रमाणात आहे. हे एकरी 1 ते 2 बॅग आपल्या बजेटनुसार देऊ शकता. त्यानंतर समजा 10-26-26 बाजारात नसेल तर डीएपी आहे, मग डीएपी काळा असो पांढरा असो गोरा असो कोणताही चालतं, काही हरकत नाही, सगळे डीएपी सारखे असतात. एक बॅग डीएपीला एक बॅग पोटॅश असं मिक्स करताना करायचं. मग ते एक एक बॅग एका एकरातही तुम्ही एक बॅग डीएपी एक बॅग पोटॅश देऊ शकता किंवा अर्धी बॅग डीएपी अर्धी बॅग पोटॅश असं देऊ शकता, समप्रमाणात डीएपी आणि पोटॅशमध्ये. म्हणजे डीएपी मध्ये 18% नत्र 46% स्फुरद आहे आणि पोटॅशमध्ये म्युरेट ऑफ पोटॅशच द्यायचं. बाजारामध्ये म्युरेट ऑफ पोटॅशच्या किमती जास्त वाटतात, कुठे मिळत नाही. जर द्यायचं, जर तुम्हाला म्युरेट ऑफ पोटॅश मिळालं नाही तर देऊ नका पोटॅश, कारण पीडीएम पोटॅश म्हणून बाजारात एक बोगस पोटॅश सध्या उपलब्ध आहे. बोगस म्हणजे त्याच्यामध्ये प्रमाण जे आहे ते 14-15% फक्त पोटॅशचं प्रमाण आहे आणि किंमत 700-800 रुपये आहे. म्हणजे या 60% वाल्या पोटॅशच्या जर आपली किमतीसोबत बराबरी करायची तर 4 पट म्हणजे 8 चौक 3200, 3200 रुपये किंमत झाली त्याची जर 60% पोटॅश करायचं असेल तर. त्यामुळे पीडीएम पोटॅशची मी इथं शिफारस करणार नाही. म्युरेट ऑफ पोटॅश तुमचा लाल असेल तरी चालेल किंवा काळा जरी असला पोटॅश, पांढरा किंवा लाल असला तरी चालेल. जर डीएपी पोटॅश 10-26-26 हे तिन्ही खतं नाही तर कोणतं खत देऊ शकता? मग यात 20-20-0-13 आहे, 20-20-0 नाही, 20-20-0 हे मिश्र खत आहे, मात्र 20-20-0-13 हे संयुक्त खत आहे, त्यामुळे प्रत्येक दाण्यात त्याच्या असंच प्रमाण मिळेल. किंवा 24-24-0-8 याच्यात ॲडिशनल सल्फर सुद्धा आहे, 13% 20-20-0-13 आणि 24-24-08 मध्ये 8% सल्फर आहे. मात्र एक बॅग सोबत या 20-20-0-13ची किंवा 24-24-08ची एक बॅग याच्यासोबत अर्धी बॅग पोटॅश आपल्याला तिथे टाकायचं आहे. पोटॅश म्युरेट ऑफ पोटॅशच टाकायचं, पीडीएम पोटॅश टाकायचं नाही. नाही मिळालं तर नंतर टाका, लागलं तर पुढच्या वेळेस टाका. आणि जर समजा हे काहीच नाही मिळालं तर सुपर फॉस्फेट 3 बॅग सोबत पोटॅश 1 बॅग, अशापैकी तुम्हाला जे बाजारात उपलब्ध आहे असं खत तुम्ही तिथे देऊ शकता. याच्यामध्ये फक्त पोटॅशबद्दल मला सांगायचं आहे, पांढरा असो किंवा लाल असो कोणताही चालतो, मात्र पीडीएम पोटॅश ज्याला म्हणतात, ज्याची 700-800 रुपयाची बॅग आहे, ते वापरणं टाळा. त्याच्याऐवजी आपलं केएमबी जे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतात, आपले पोटॅश मिळवून देणारे जीवाणू जे आहेत, मोबिलायझिंग चल स्वरूपात आणणारे, ते तुम्ही वापरू शकता. KMB मग विद्यापीठातून घ्या, पावडर फॉर्ममधलं घ्या, किंवा याच्यासोबत जर तुम्हाला आपलं बजेट असेल तर रायझरजी काय आहे, हे एकदम उत्कृष्ट गुणवत्तेचं ह्युमिक ॲसिड आहे. ह्युमिक ॲसिड बाजारात खूप आहेत, पण त्यातलं सगळ्यात चांगलं ह्युमिक ॲसिड जर असेल तर रायझर आणि ह्युमिसिल, दाऊ ॲग्रो केमिकल्सचं ह्युमिसिल आणि आपलं परिसचं रायझर, याच्यापैकी कोणतंही एक ह्युमिक ॲसिड एकरी 5 ते 10 किलो आपण वापरू शकता. आता हे कधी वापरायचं आहे? लागवडीपूर्वी, लागवडीसोबत किंवा लागवडीनंतर लवकरात लवकर. मात्र लागवड करून 15 दिवसापेक्षा जास्त दिवस झाले असतील तर आता बघा, रासायनिक खताचा पहिला डोस लागवडीसोबत न दिल्यास 15 दिवसापेक्षा जास्त दिवस जर झाले असतील तर वरील सर्व याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे युरिया. म्हणजे समजा 15 दिवसाच्या वर झाले तर 10 26 26 एकटं न घेता अर्धे बॅग युरिया घ्या. जर 15 दिवसाच्या वर लागवड होऊन गेले तर अर्धे बॅग युरिया, DAP एक बॅग, पोटॅश एक बॅग. 15 दिवसाच्या वर झालंय तर अर्धी बॅग युरिया 20 20 0 आणि पोटॅश, सुपर फॉस्फेट पोटॅश सोबत अर्धी बॅग युरिया, जर लागवड होऊन 15 दिवस झाले असतील तर. कारण आपण पहिला डोस शक्यतो लागवडी बरोबर देतो, दुसरा डोस लागवडीनंतर 25 दिवसांनी देतो. पण लागवड करून जर 15 दिवस 10-12 दिवसाच्या वर जर झाले तर त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेज चालू झालेली असते, त्यात नत्राची कमतरता पडायला नको. आपण सुरुवातीला का देत नाही? कारण तेव्हा नत्राची गरज नसते. पहिले 10-15 दिवस फार वाढीसाठी नत्राची गरज नसते. पण जर 10-12 दिवस झाले असेल तर तुम्ही दुसरा डोस 25 दिवसाला थोडा देणार, तुम्ही त्याला लेट होईल. त्यामुळे तो डोस तुम्हाला या डोसमध्ये युरिया घ्यायचा आहे. जर 10-12 दिवसाच्या वर लागवड होऊन झाले असेल आणि आपला खताचा डोस पहिलाच दिला नसेल तर युरिया त्या खतासोबत घ्यायचा आहे. हे झाला पहिला डोस.